ओशिवरा पोलीस ठाणे हद्दीमध्ये यमुनानगर या एन जी एन्क्लेट बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी एकोणतीसशे एक नंबर हा फ्लॅट आहे. ह्या फ्लॅटमध्ये हा भाड्याने घेतलेला आहे आणि अमित मसालिया आणि पायल मसालिया हे अब्रोडला गेलेले आहेत. त्यांच्या घरामध्ये C C T V footage लावलेले आहे आणि त्याचा ॲक्सेस त्यांचा मुलगा इवान मसालिया याच्याकडे त्यांचा ॲक्सेस आहे. त्यांच्या मुलांनी त्यांच्या घरातील C C T V footage पाहिले असता दोन इसम हे मुखवटा घालून आतमध्ये घरात घुसून चोरी केल्याचे त्यांना आढळले होते. म्हणून सव्वीस डिसेंबर रोजी ओशिवरा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये ओशिवरा पोलीस ठाण्याचे ए पी I Nagral आणि टीम यांनी घटनास्थळी भेट देऊन त्यांच्या सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली असता ज्या लो इसमाने चोरी केलेली आहे त्यांनी पायात चप्पल घातल्याचे नसल्याचे आढळून आले. त्यामुळे चोर हा या बिल्डिंगमधलाच असावा असा संशय बळावला. म्हणून बाजूच्याच फ्लॅटमध्ये राहणारा मारुश मोटवानी त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याच्यासारखा दिसत असल्यामुळे त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याचा मित्र प्र प्रदीप कोरेजा याच्याकरवी त्याने बनावट चावीचा वापर करून घरात प्रवेश करून आतील सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरी केल्याचे सांगितले. यामध्ये या दोघांना अटक करून त्यांच्याकडून सुमारे तेवीस लाख चाळीस हजार रुपयाचे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज हस्तगत करण्यात आलेला आहे. त्या दोघांनी वापरलेले लाल रंगाचे मुखवटे देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे.